दिवसाची सुरूवात येशू बरोबर. आजचं मनन जे आहे हे श्रीमती हेलन काळे, राहणारे सानपाडा यांच्याकडून आलेलं आहे. एक मिलिटरी कॅम्पमध्ये अनेक सैनिक असतात आणि त्या सैनिकांमध्ये एक मिगेल नावाचा सैनिक असतो. हा मिगेल नावाचा सैनिक खूप धार्मिक असतो. तो रोज आपली तयारी झाल्यानंतर परेडच्या अगोदर एका कोपऱ्यामध्ये जायचा आणि देवाची प्रार्थना करायचा आणि ह्यासाठी त्याला सगळे हसायचे आणि सर्व सैनिक त्याला सांगायचे की काय हे सैनिकांचा कॅम्प आहे, ह्या ठिकाणी काय करतो तू? परंतु त्यांनी प्रार्थना करणं कधी सोडलं नाही. त्याचा कमांडर एक दिवशी त्याला म्हणाला की मिगेल, हे मिलिटरी कॅम्प आहे, हे काय तुझं चर्च नाही. परंतु मिगेलने आपली प्रार्थना सुरूच ठेवली. कमांडरला त्या गोष्टीचा खूप राग यायचा. एक दिवशी कमांडरने त्या मिगेलला सांगितलं की ही समोर जी जीप आहे ती चालव आणि डोंगरावर, त्या समोरच्या डोंगरावर नेऊन ठेव. आणि सगळेजण हसायला लागले, कारण ती जीप आहे ती भंगार होती, ती चालत नव्हती म्हणून एका कोपऱ्यामध्ये टाकून ठेवलेली. आणि मिगेल त्यांना म्हणाला की मला ड्रायव्हिंग येत नाही. कमांडर बोलला, ही माझी आज्ञा आहे की तू ही जीप <laughs> त्या ठिकाणी घेऊन जा. सॉरी. आणि मग मिगेलनी चावी घेतली, त्या जीपमध्ये तो बसला आणि त्यांनी देवाची प्रार्थना केली, ते देवा, आज माझी परीक्षा आहे, तू अनेक चमत्कार करतोस, आज तुझा तुझा चमत्कार ह्या लोकांना दाखव. आणि त्यांनी ती चावी फिरवली आणि जीप चालू झाली आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला आणि त्या मिगेलने ती जीप चालवत त्या डोंगरावर नेऊन ठेवली. सर्वजण त्याच्या धावत मागे गेले. तो कमांडरसुद्धा गेला. त्या कमांडराच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, कारण त्यांनी बोनेट उघडून सगळ्यांना दाखवलं, त्या जीपमध्ये इंजिनच नव्हतं. आमच्या परीक्षांमध्ये देव आमची मदत करतो, देव आम्हाला सहाय्य करतो. आम्ही कुठल्याही अडचणीमध्ये असेल तर घाबरू नका, देव आमच्याबरोबर आहे. देव आमची कठीण समयामध्ये आमची मदत करतो. तो आम्हाला चमत्कारिकरित्या तो आम्हाला सोडवतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 77 आणि 14वं वचन, Psalm 77 and verse 14. अद्भुत कृत्य करणारा तूच देव आहेस, तू आपले सामर्थ्य लोकात प्रगट केले आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.